हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
हां, काय नाही, मम्मीचं चाललंय स्वयंपाक,
अर्धीच भाकर दे, अर्धीच भाकर दे.
हा.
पप्पांचं चाललंय जेवण.
हम्म कामावर जायचं असतं सकाळी उठलं की लवकर छानपैकी म्हणलं चला छानपैकी अश्विनी ह्याची भाकर कालवून खाऊन घरचं खायचं आणि मस्त राहायचं, आहे का नाही अश्विनी?
हम्म. हो.
हम्म.
मग घरचं खाणं कसं जरा माणूस तंदुरुस्त चांगलं होतं, बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं चांगलं आहे ना.
हो.
चला, आणि जर कोण्या लोणच्याची ऑर्डर नसेल टाकली तर आपलं लोणचं तयार आहे. अश्विनी बकुळा लोणचं, नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हम्म. हम्म.
लवकरात लवकर ऑर्डर टाका आणि लोणचं घ्या. पाचशे किलो लोणचं रेडी, सहाशे किलो लोणचं रेडी या.
हो.
इसरतोय आठशे किलो आंबा आणलाय, सहाशे किलो लोणचं तयार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, लोणचं घ्यायचं. <clears throat> काय ना अश्विनी, काय म्हणते?
हम्म.
काय नाही म्हणत.
हा, तुमच्या संदीप दादांनी खूप खूप मेहनत केली, तीन चार दिवस पाच दिवस, आज पाच दिवसामध्ये चांगलं लोणचं तयार झालंय मस्तपैकी.
हो.
अश्विनीने, मी, अनुष अनुष्काने आणि चिवनी आम्ही सगळ्यांनी मिळून लोणचं तयार केलंय. आणि आमच्या लोणचं हातचं कोणाकोणाला खावं वाटते त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर टाका आणि घ्या लोणचं.
हम्म.
<clears throat> आणि दुसरं काय ह्या गोष्टीवर मी काय बोलू शकत नाही आता, आहे का नाही अश्विनी?
का हो?
हा,
थोडस बोला की, तुम्ही बोललेलं आवडतं जरा.
हम्म.
हा नाही नाही जरा बोलायचंय, पण जरा दोन चार दिवस जाऊ दे, जरा बोलायचंय.
हं.
हा
<laughs> दोन चार दिवस.
बोलायचं
हा जरा दोन चार दिवस जाऊ दे, जरा जरा माग कार आहे माझा कामाचा, मग बोलायचंय जरा.
दोन चार दिवसांनी बोलायचं.
मग बघा, मग माझ्या बघा, मग जरा बोलायचंय, दोन चार दिवसांनी बोलेन मी.
बोला.
ओय मग उद्या नाही बोलणार डायरेक्ट दोन
नाही नाही
आता
चार दिवस.
नाही नाही म्हणजे जरा जरा बोलायचंय जरा, आहे का नाही अश्विनी?
तोंड बंद ठेवणार आहे मी. आणि चष्मा लावायची फॅशन बघ की तो.
नाही नाही ती मोडत नाही तिथं, तिथं कोण जात नाही.
हा.
तर असं ते आता तुम्ही विचारत पडसान काय बोलायचंय, तर काय नाही, थोडंसं खरं खरं सांगायचं मला, थोड्या गोष्टी आहेत जरा, आहे ना नाही अश्विनी?
हं.
अश्विनी म्हणते नका सांगू, पण मी म्हणतो सांगू, जाऊ दे, बोललेलं चांगलं असतं आणि बोललं पण पाहिजे.
काय म्हणायचे? काय सांगायचं मला कल्पना देखत मी.
कालचं सांगायचं, सकाळचं,
<laughs> काय ऐकलेलं म्हणायचं, उडत गेलं सगळं.
कालचं सकाळचं बरं ठीक,
काय म्हणायचं?
उडत गेलं सगळं, चिमणी आली भूर उडून गेली.
हा, आणि आपलं काम बघायचं बस एवढंच.
बरं ठीक आहे.
असं द्यात तर कुणी काय म्हणतं कुणी काय म्हणतं लक्ष द्यायचं आपलं काम नाही.
हम्म.
आता सध्या आपल्याला फोकस लोनचं आणि आपलं काम, आपली कंपनी उभा करणं, आपण ह्यात व्यस्त राहणं गरजेचं आहे. कारण पुढच्या वर्षी आपल्याला, पुढच्या वर्षी नाही, जानेवारी महिन्यापासून आपल्याला बिझनेस तिथं करायचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळं
हम्म.
आपलं काम भलं ना आपण भलं, कुठं काय
हम्म.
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 हम्म
हं.
हम्म.
उरकायचं आता. किती ऑर्डरी आलेल्या आहेत. रात्री मी साडे अकरापर्यंत ॲड्रेस लिहिलेलं तरी अजून राहिल्यात लिहायचं.
हम्म.
आता हो का आज लोणच्याचं सगळं काम झालेलं आहे माझं. आता आज सगळ्या ऑर्डरी लिहिणं, बुक करणं, आज काय येतील त्या ऑर्डरी, आणि उद्याच्याला सगळं पॅकिंग करून कुरिअरला टाकणं चालूच.
पाठवणं.
हम्म.
मग आता आपलं कुरिअरचं काम चालू.
हं.
आणि परत पण अजून आंबे येतात आपले, पण रक्षाबंधन वगैरे झाल्या म्हणलं आपण करूया जरा निवांत, थोडासा आराम घेऊया आता.
हं.
हम्म.
हं.
आता कुरिअर जे आहेत ते टाकून हे करून सगळं व्यवस्थित करून आपल्या ते बाहेरच्या कंपनीचं थोडंफार मट
कर दादा येते.
हं.
मटेरियल वगैरे आणायचे.
कसा अभ्यास चाललाय तुझा?
काय म्हणते दादा,
गाडीची चावी कर चार्जर नाही का? चार्जर आण.
चार्जर आणला का नीट करून दादा?
हां.
उद्या देणार आहे का हे मम्मी मला कशा मला काल होतं उन्हात लावली, उन्हात
द्यायच्यात.
हां,
लावली.
ऐक की
ते मी
कालच्या तुम्ही टिव्या खातोय मी.
तू ह्यांच्यात नेऊ शकतो का दिगा बापूच्या मध्ये गाडी? नको हो की तुझी चावी
नाही. वेगवेगळ्या गाड्या असतात ना.
हम्म.
चावी
त्यांची गाडी बिघडलेली जरा नीट करायला नेलती मी.
हां.
हम्म.
चार्जरच बिघडलाय त्याचा,
पण नंतर कळालं चार्जरच बिघडलाय.
हां.
गाडीला काहीच नाही.
काय नाही ह्यांना मग दोन तीन दिवस झाले मीच रोज शाळेत नेतोय, रोजच आणतोय.
हो.
शाळा सुटायच्या आधी दहा मिनिटं जातो, शाळा सुटल्यानंतर येतो.
बापू बी जातात ना सांगू, बापू बी जातात.
हां.
तुम्ही काल गेला ना आला, परवा दिवशी एक परवा दिवशी कोण नेलं ग?
परवा दिवशी आम्ही काय नाही पप्पांना सोडवायला नेलं आणि येताना आम्ही अ, अर्ध्या रस्त्यात चालत आलो आणि अर्ध्या रस्त्यात पप्पा आले.
आणि बापूंनी कोणाला आणलं?
बापूंनी परवा दिवशी. परवा दिवशी आलते बाप्पू.
हम्म. बाप बापूच देतात त्यांना, मी नेत नाही.
नाही, नाही.
तुम्ही घरी असताय का? असू द्यात, तर चाललाय स्वयंपाक
हम्म.
हं.
अजून, हाय बाकीचं काम आहे लय अजून
हो.
हम्म.
आवरायचं सगळं मस्तपैकी छान.
हम्म. हम्म.
आज पुरीला सुट्टी आहे आणि चिवा इकडे आहे आमच्या चिवाची मान दुखती हो का, अशीच केली त्यांनी.
हं. इकडे ये गं चिऊ.
शिव चल मग पाणी दे, हात धुयचंय.
तिने उशी घातलेली त्याच्यामुळं तिची मान अवघडली, शिर जरा हे झाले त्याला आईकडनी आणि ऐकून थोडं चोर
हं. सवय नाही.
हातच लावून दे नाही आत्यांना.
हो.
गेलती का आईकड?
नेलती नेलती की आत्यांकडं
हां. हं.
हम्म. आईला सोळा येते.
हो, मान.
हम्म. छान, मला पण येते, तसं काही नाही.
चोळत नाही तर इतक्या लहान लेकराचं.
हम्म.
हं.
ए चल बाय
तेल लावून माझी थोडीशी. काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. आणि तुमचं एक
आणि मित्रांनो ते दोन चार दिवसांनी आहे एक आहे.
हो.
हा एक
<chuckles>
हा एक
आहे गोष्ट आहे,
काय हाय?
गोष्ट आहे ती दोन चार दिवसांनी.
एक सरप्राईज आहे तुम्हाला, एक सरप्राईज आहे उद्याच्याला.
हम्म.
काय सरप्राईज?
दोन चार
<chuckles>
नाही उद्याच्याला माझं सरप्राईज आहे एक.
दिवसांनी एक गोष्ट आहे. पुन्हा
हं.
तुझं काय ते रोजचं सरप्राईज आहे, काय घेत असतं सरप्राईज सरप्राईज तुझं.
नाही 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 हा एक सरप्राईज आहे उद्याच्याला.
हं.
हम्म.
मग दुसरं काय आहे? होय हो, दुसरं काय आहे?
हम्म. हाय.
बरं हाय, ऐकू आपण.
हं.
हम्म.
हो.
चालतं.